नमस्कार. आज आपण कृष्णा नदीच्या प्रवाहात जरा खोलवर जाणार आहोत. म्हणजे आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून तिचा भूगोल, तिचा महत्त्व आणि व्यवस्थापन कसं आहे हे समजून घेऊया.
हो, म्हणजे यात नदीचा उगम आहे, तिचा मार्ग, उपनद्या, धरणं आणि अर्थातच तिचं सांस्कृतिक आणि आर्थिक स्थान काय आहे याची बरीच माहिती आहे आपल्याकडे.
बरोबर. आणि आपला उद्देश काय तर या सगळ्या माहितीतून कृष्णा नदीबद्दलची जी काही महत्त्वाची आणि रंजक माहिती आहे ना, ती थोडक्यात बघणं.
अगदी. कारण कृष्णा ही गंगा आणि गोदावरीनंतर भारतातली तिसरी सर्वात लांब नदी आहे आणि दक्षिण भारतात बघितलं तर दुसरी मोठी नदी. तिला जीवनवाहिनी म्हणतात.
हो.
तर ते का म्हणतात त्याचा अर्थ आज आपण शोधूया.
सुरुवात उगमापासून करूया का? कृष्णा नदी पश्चिम घाटात म्हणजे महाराष्ट्रात महाबळेश्वर जवळ उगम पावते. समुद्रसपाटीपासून साधारण तेराशे मीटर उंचीवर. हे पश्चिम घाट महत्वाचे आहेत नाही का?
नक्कीच, खूप महत्वाचे. कारण बघा, हे पश्चिम घाट काय करतात तर अरबी समुद्रावरून जे बाष्पयुक्त वारे येतात ना, त्यांना अडवतात. अगदी. खूप कमी पाऊस आणि म्हणूनच मग कृष्णा खोऱ्यात पाण्याचं नियोजन म्हणजे पाणी साठवणं यासाठी धरणांची गरज निर्माण झाली.
आणि मग ही नदी केवढा मोठा प्रवास करते? महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या चार राज्यांमधून साधारण चौदाशे किलोमीटर पूर्वेकडे वाहते.
हो, आणि शेवटी जाऊन मिळते बंगालच्या उपसागराला. आंध्र प्रदेशात हमसाला देवी नावाचं ठिकाण आहे तिथे.
एवढा मोठा प्रवास.
खरंय. आणि समुद्राला मिळण्याआधी काय होतं तर नदीच्या मुखाशी बराच गाळ जमा होतो. त्यातून एक सुपीक असा त्रिभुज प्रदेश म्हणजे डेल्टा तयार होतो.
हो.
आणि याची खासियत अशी की ही सुपीकता फक्त शेतीसाठीच नाही तर ऐतिहासिकदृष्ट्या पण खूप महत्वाची ठरली.
अच्छा, म्हणजे?
म्हणजे बघा, याच सुपीक प्रदेशात इक्ष्वाकू आणि सातवाहनांसारख्या राज्यांनी आपली सत्ता वाढवली होती. म्हणजे तिथली जमीन आणि पाण्याची उपलब्धता हे त्या काळात सत्तेचं केंद्र ठरलं.
बरोबर. आता नदी एकटी तर वाहत नाही, तिला अनेक प्रवाह येऊन मिळतात. तिच्या उपनद्यांबद्दल काय सांगता येईल? ऐकलंय की तेरा प्रमुख उपनद्या आहेत.
हो, बरोबर आहे. डाव्या आणि उजव्या किनाऱ्यावरून बऱ्याच नद्या येऊन मिळतात. त्यातली डावीकडची जी सगळ्यात मोठी उपनदी आहे ती म्हणजे भीमा.
भीमा.
हो, आणि उजवीकडची सर्वात मोठी आहे तुंगभद्रा. कोयना नदी पण खूप महत्वाची आहे, ती कराडजवळ कृष्णेला मिळते.
हो, त्याला प्रीती संगम म्हणतात ना?
अगदी. प्रीती संगम आणि कोयना आपल्याला जलविद्युत प्रकल्पासाठी पण माहिती आहे.
इतक्या सगळ्या उपनद्या म्हणजे या संपूर्ण प्रणालीचं, या रिव्हर सिस्टीमचं व्यवस्थापन खूप म्हणजे खूपच गुंतागुंतीचं असणार.
हो ना, हीच तर मोठी गंमत आहे किंवा आव्हान म्हणा हवं तर. प्रत्येक उपनदी आपलं पाणी आणि आपला गाळ घेऊन येते. आता एखाद्या भागात जास्त पाऊस पडला किंवा कमी पडला किंवा समजा एखाद्या धरणातून पाणी सोडलं तर त्याचा परिणाम खालच्या सगळ्या भागांवर होतो. त्यामुळे ना एकात्मिक नियोजन म्हणजे इंटिग्रेटेड मॅनेजमेंटची गरज आहे. सगळ्या राज्यांनी, सगळ्या उपखोऱ्यांनी मिळून एकत्र विचार करायला हवा. पण ते तेवढंच आव्हानात्मक पण आहे.
खरंय.
आणि जिथे या नद्या एकत्र येतात ती संगम स्थळं, आपल्या संस्कृतीत त्याला एक विशेष महत्त्व आहे.
अगदी.
प्रीती संगम आपण पाहिला, कर्नाटकात कुडल संगम आहे जिथे बसवण्णांची समाधी आहे.
हो.
ही स्थळं धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या खूप महत्वाची बनली आहेत. पण यात आंध्र प्रदेशातलं संगमेश्वरमचं उदाहरण थोडं वेगळं आहे आणि विचार करायला लावणारं आहे.
अच्छा, ते कसं?
कारण हे संगमेश्वरम जे आहे ते कृष्णा, तुंगभद्रा आणि भावनासी या तीन नद्यांच्या संगमावरचं एक प्राचीन मंदिर आहे. पण श्रीशैलम धरणामुळे ते पाण्याखाली गेलंय.
अरे बापरे, म्हणजे कायमचं.
बहुतांश वेळा. फक्त उन्हाळ्यात जेव्हा धरणातलं पाणी खूप कमी होतं तेव्हाच ते मंदिर दिसतं.
म्हणजे विकास विरुद्ध सांस्कृतिक वारसा हा जो संघर्ष असतो तो इथे अगदी स्पष्ट दिसतोय.
बरोबर.
एका बाजूला पाण्याची गरज आहे, ऊर्जा हवी आहे म्हणून धरण बांधलं, पण दुसऱ्या बाजूला आपला शेकडो वर्षांचा इतिहास, आपली ओळख.
हो, आणि हा निर्णय असा आहे की त्याचा परिणाम कायमस्वरूपी असतो.
बरोबर. आता नदीकाठावरची शहरं पण आहेत, ती पण ह्याच विकासाचा एक भाग झाली आहेत. वाई आहे, सांगली आहे.
हो, वाई तर महाराष्ट्रातलं सगळ्यात जुनं शहर म्हणतात काठावरचं. सांगली महाराष्ट्रातलं मोठं शहर आहे काठावरचं.
आणि पुढे आंध्रामध्ये विजयवाडा आहे, तिथे प्रकाशम बॅरेज आहे. श्रीशैलम आहे, जिथे ज्योतिर्लिंग पण आहे आणि मोठं धरण पण आहे.
आणि काही शहरं जरी थेट काठावर नसली तरी ती याच नदी प्रणालीवर अवलंबून आहेत. जसं की पुणे आहे, हैदराबाद आहे. त्यांना पिण्यासाठी, उद्योगांसाठी पाणी याच उपनद्यांमधून मिळतं.
आणि या सगळ्या गरजा भागवण्यासाठी मग ही मोठी धरणं आली. अलमट्टी, नागार्जुन सागर, श्रीशैलम, कोयना, सिंचन, वीज निर्मिती, पूर नियंत्रण या सगळ्यांसाठी ती आवश्यक आहेत.
हो, ती गरजेची आहेत, पण त्याचा दुसरा परिणाम काय होतोय की शहरीकरण वाढतंय, औद्योगिकरण वाढतंय आणि त्यामुळे प्रदूषण पण वाढतंय.
हं. हाच मुद्दा आहे.
अगदी. म्हणजे बघा, एका बाजूला ही धरणं पाणी देतात, शेती चांगली होते. कृष्णेचं जवळपास पंच्याहत्तर टक्के पाणी शेतीसाठी वापरलं जातं. जलविद्युत मिळते. कृष्णा पुष्करमसारखे मोठे उत्सव साजरे होतात. कृष्णा वन्यजीव अभयारण्यासारख्या ठिकाणी जैवविविधता जपली जाते.
म्हणूनच तिला जीवनवाहिनी म्हणतात.
म्हणूनच ती खरंच जीवनवाहिनी आहे.
पण मग दुसरीकडे काय दिसतंय तर हीच आर्थिक वाढ म्हणजे शेती, उद्योग, शहरं हे सगळं त्या नदीवर प्रचंड ताण टाकतंय. प्रदूषण वाढतंय, पाण्याची गुणवत्ता घसरते. म्हणजे हा एक मोठा विरोधाभास नाही का? जी आपल्याला जीवन देतेय तिच्याच जीवावर आपण उठल्यासारखं वाटतं कधीकधी.
अगदी बरोबर बोललात. म्हणजे थोडक्यात काय तर कृष्णा नदी लाखो लोकांसाठी जीवनरेखा नक्कीच आहे, पण ती स्वतःच आज अनेक गंभीर आव्हानांना तोंड देत आहे. त्यामुळे आर्थिक विकास आणि नदीचं पर्यावरणीय आणि सांस्कृतिक आरोग्य यात कुठेतरी संतुलन साधण्याची नितांत गरज आहे.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो की जसजशा आपल्या गरजा वाढत जाणार आहेत, तसतसा कृष्णासारख्या नद्यांवरचा ताण तर वाढतच जाणार. मग भविष्यात या नद्यांचं जे बहुमोल महत्त्व आहे ते टिकवून ठेवण्यासाठी आणि हा वाढता ताण कमी करण्यासाठी आपल्याला नक्की कोणत्या प्रकारची नवीन आणि जास्त टिकाऊ अशी तडजोड करावी लागेल, हा एक मोठा प्रश्न आहे.